हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळचे 6:30 वाजले आणि आत्ता इथं मी बेडवरचं बेडशीट बदललं आणि जे टाकलेलं होतं ना ते धुवायला काढलं आणि आता आहे ना इथं दुसरं बेडशीट टाकून घेतलं आहे. हे पण मॉर्निंग वॉकला गेले. तर सकाळी सकाळी लवकर उठलं ना का घरातले इतके कामं आवरतात का जे काही कामं आपण दिवसभर करतो ना ते सकाळी लवकर उठल्यानंतर 1-2 तासातच ते कामं होतात. आणि दिवसभर कसं असं म्हणजे आपण आपलं शरीर पण दमल्यासारखं असतं ना, तर काम करायला पण कंटाळा येतो. त्याच्यामुळेच आहे ना लवकर उठलं ना का घरातले कामं पण लवकर आवरतात. तर आता हे बेडशीट मी धुवायला टाकते आणि इथं बघा मी बेडला आहे ना LED light लावून घेतली. खूप मस्त LED light दिसते, तर मला आवडतं. तर त्याच्यामुळे ना मग मी बेडला आहे ना पूर्ण LED light लावून घेतली आहे. बेडचं बेडशीट चेंज केलं, त्याच्यामुळे आता बेडची पूर्ण साफसफाई झाली आहे. आरशे वगैरे सर्व काही ड्रेसिंग टेबल वगैरे सर्व आवरून घेतलं, ते पण व्यवस्थित स्वच्छ करून घेतलं. पुसलूस झाली ना का एक एक रूम सगळं काय आवरून जातं. आता आली हॉलमध्ये, आता हॉलची साफसफाई करून घेते. तर हॉल म्हणजे ना माझा सर्वात आधी सकाळी उठल्यानंतर आहे ना सोफा असा असतो, आधी आहे ना सोफ्यावरच झोपतो. त्याला सांगतो बेडवर झोप, पण त्याला काही बेडवर झोपायला आवडत नाही. तो आहे ना सोफ्यावरच झोपलेला असतो. मग ते सोफ्यावरच्या उशा आहे ना तो सर्व काही बाजूला काढून टाकतो आणि त्याच्यानंतर सोफ्यावर झोपतो. तर उठल्यानंतर आहे ना सर्वात आधी मला सोफाच व्यवस्थित करायला लागतो. तर आता इथे सोफा आवरून घेते, म्हणजे सोफा आवरल्यानंतर पूर्ण हॉल स्वच्छ आणि आवरल्यासारखा वाटतो. तर उद्या आहे ना सोफ्यावरचे कवर पण धुवायला टाकणार आहे. आत्ताच 2-3 दिवस झाले टाकले होते, पण मग कसं दिवसभर कोणी पण बसतं आणि रात्री आधी पण झोपतो, पण तो झोपायच्या आधी आहे ना मी त्याच्यावर बेडशीट टाकते आणि त्याच्यानंतरच तो झोपतो. डायरेक्ट सोफ्याच्या कवरवर मी काही त्याला झोपायला देत नाही, बेडशीट टाकते. कसं दिवसभर आपण पण ये जाय करतो, इथून तिथून येतो, पाहुणे रावळे कोणी येतात ते बसतात. तर आता नाही तर हॉलची साफसफाई करून घेते आणि त्याच्यानंतर मग पूर्ण घराची झाडझटक करून घेते. तर कसं साफसफाई झाल्यानंतर जी काही सोफ्यावरची म्हणा बेडवरची म्हणा जी थोडीफार धूळ वगैरे असते ती खाली पडते फरशीवर आणि त्याच्यानंतर झाडायला सोपी जातं.
TV unit आणि सोफा आवरला ना का पूर्ण हॉलची साफसफाई झाल्यासारखी वाटते. कसं TV युनिटवर पण येता जाता आपण काहीच काही ठेवत असतो ना, त्याच्यामुळं मग ते सगळं काही आवरलं नाही तर ती गोष्ट तिथंच पडलेली असते. त्याच्यामुळे ते सर्व काही वस्तू उचलून आणि जेच त्या ठिकाणी ठेवलं का ते पण एकदम रिकामं होतं. तर त्याच्या काचा वगैरे सर्व TV unit, त्याच्यानंतर कम्प्युटर टेबल हे सर्वच आवरून घेते. म्हणजे माझ्या हॉलची साफसफाई झाली, त्याच्यानंतर एक बेडची पण झाली आहे, दुसऱ्या बेडची पण झालेली आहे. देवपूजा पण माझी सकाळी सकाळी लवकर झाली आहे. गणपती बाप्पा बसले ना त्यावेळेसच TV युनिटवरचे जे काही फुलं वगैरे जे तुम्हाला दिसतंय ना, ते झाडं वगैरे आर्टिफिशियल वगैरे ते सर्व काही स्वच्छ धुवून काढले होते. जे काही आहे ना ते सर्व काही आवरून घेतलं होतं. पण दररोज TV unit हे साफसफाई करायच लागतं, त्याच्या काचा वगैरे पुसून आणि त्याच्यानंतरच ते छान दिसतं. मला घर स्वच्छ ठेवायला खूप आवडतं, साफसफाई करायला ना घराची मला खूप प्रचंड आवडते. मग घरातले असो किंवा घराच्या आजूबाजूचा बाहेरचा परिसर असला ना तरी पण. आधी आणि त्याचे पप्पा मागे फिरायला गेले होते, तर ते धरमशाला वगैरे बघायला गेले होते, तिकडनंच ते आणलेलं आहे. त्याचा खूप छान असा नाद होतो सकाळी सकाळी, तर एवढा प्रचंड भारी नाद होतो ना, पण ते काय मला अजून येत नाही. आधी खूप छान वाजवतो, तर ते आता मी साफसफाई करीत होते त्याच्यामुळे ते वाजवलं. आता इथं मला बनवायची आहे डांगराची भाजी, तर हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरला बारीक वाटून घेते. तेल मस्त तापलं आहे, त्याच्यामध्ये जिरा टाकून घेते आणि हिरवी मिरची लसूण बारीक वाटून घेतलं आहे ना ते पण टाकून घ्यायचं आहे. मोहरी टाकायची आहे. आपल्या डांगराच्या भाजीला आहे ना मोहरीचा आणि जिऱ्याचा तडका खूप छान. तर इथं सर्व काही मिक्सरमध्ये हिरवी मिरची आणि लसूण वाटून घेतलं होतं ते टाकून घेतलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हळद पावडर, धना पावडर आणि कढीपत्ता टाकून घेते. कढीपत्ता मिक्सरला पण वाटून घेते, पण मी काही विसरून गेले मिक्सरला वाटायचं, त्याच्यामुळे वरतूनच टाकून घेते. स्वच्छ धुवून घेतला आहे कढीपत्ता. आणि बाहेर कढीपत्त्याचं झाड गार्डनमध्ये एवढं मस्त आणि खूप मोठं झालेलं आहे. डांगर व्यवस्थित स्वच्छ कापून घेतलं, वरची साल काढून घेतली आणि धुवून घेतलं. कवळंच डांगर आहे त्याच्यामुळे त्याच्यात पाणी टाकायची पण गरज नाही आहे. चवीनुसार मीठ टाकून घेते आणि झाकण ठेवून कमी गॅसवर व्यवस्थित शिजून द्यायचं आहे.
साल असं डांगराची भाजी केली ना ती पण छान लागते, पण काय होतं साल कधी कधी ना निब्बर असल्यावर भाजी आहे ना कचकच लागते, त्याच्यामुळे ना मग साल शक्यतो काढूनच घ्यायचं. आणि शेंगदाण्याचा कूट भाजी शिजल्यानंतर टाकणार आहे, तर शेंगदाण्याचा कूट पण बारीक करून घेते.
लगेच.
काय म्हणू मुलांचं शिक्षण काय?
त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाण्याचा कूट संपला आहे, त्याच्यामुळे आत्ता सध्या मला भाजीला लागेल ना तेवढाच मिक्सरमधून बारीक करून घेते शेंगदाणा कूट.
चांगलं म्हणतो.
शिकवीत होता गाडी. खाली बस ना बेटा.
राहू दे, राहू दे, काही नाही,
दादा खाली बस ना.
बस बस बस.
लवकर खाली बस.
त्याच्यावर काही नाही, आज नाही काही नाही ना, असू दे त्याच्यावर. असं मोठा होई तिकडं जाऊन
आम्ही पण येऊ का हो?
हम्म.
आम्ही पण येऊ तुझ्या मागे, येऊ नाही तर नाही येऊ, पण मोठा होऊन तू
गाडी दे तिकडं.
आपापला अभ्यास करायचा नाही का,
इकडे ये, आपला अभ्यास भले.
हम्म.
कोणाशी वाद नको, काय नको.
नाही वाद तर पहिल्यापासून.
हा.
तिकडं नाही कोणी करत वाद एवढं.
हा, शांत कंट्री ती.
हा.
थोडेसे दोनच झाले, खूप मोठा होय.
थांब थांब.
हे मामांचा, हे मामांचा.
आजीचे पड.
हे नको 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 नको.
पडू दे, पडू दे, पड पड.
उभं राह, उभं राह. हा आहे ओम. ओम म्हणजे माझ्या मामांचा मुलगा, माझा मामे भाऊ. तर आता तो उच्च शिक्षणासाठी पुढचं जे त्याला काही शिक्षण घ्यायचं आहे ना, तर त्या शिक्षणासाठी 3 वर्षासाठी तो आता लंडनला चालला आहे. तर आम्हाला इकडे भेटायला आला होता. माझे मामा मुंबईला राहतात आणि आम्ही सर्व नातेवाईक इकडे राहतो. तर आता तो 3 वर्षासाठी चालला आहे ना, मग आम्हाला सर्वांना इकडे भेटायला आला. मामी आणि ओम दोघं मायलेक आले होते. तर आता तो निघाला आहे नाशिकला, तिकडे बाकीचे आमचे नातेवाईक आहे त्यांना भेटायला. तो एवढे लांब चालला आहे ना, तर मला खूप रडायला आलं त्याला भेटल्यानंतर. कसं जवळ असल्यावर काही वाटत नाही, पण ज्या वेळेस मुलं लांब जातात ना त्यावेळेस आपल्याला समजतं.
ही रडायला लागली बाय.